हज़रत पिर सय्यद सादीक शाह हुसैनी बाबा, बडी दर्गा, नाशिक. नाशिक ही आध्यात्मिक, सांस्कृतिक व ऐतिहासिक दृष्टिकोनातून अत्यंत समृद्ध नगरी आहे. या नगरीचे एक मसहान आध्यात्मिक केंद्र म्हणजे शहेनशाही नाशिक, हज़रत पीर सय्यद सादिक शाह हुसैनी बाबा, ज्यांची पवित्र दरगाह बडी दर्गा म्हणून प्रसिद्ध आहे. ही दरगाह नाशिककरांसाठी श्रद्धेचा व एकतेचा अद्वितीय केंद्र आहे. संदल ए खास हा या पवित्र दरगाह शरीफवरील एक अत्यंत महत्त्वाचा व आध्यात्मिकदृष्ट्या समृद्ध असा सोहळा आहे. प्रत्येक वर्षी संदलच्या निमित्ताने आयोजित होणारा हा सोहळा सर्वधर्मीय बांधवांच्या एकतेचे जिवंत उदाहरण ठरतो. संदल म्हणजे संताच्या पवित्र मजारवर सुगंधी चंदन अर्पण करण्याची एक पारंपरिक व भक्तिभावयुक्त प्रक्रिया. या दिवशी हजारो भाविक, भक्तगण व नाशिकचे विविध धर्मी लोक एकत्र येतात. मिरवणुका, कव्वाली, इबादत आणि पवित्र चादर पेश करणे कार्यक्रमांनी संपूर्ण परिसर भारलेला असतो. हज़रत सादीक शाह हुसैनी बाबा हे नुसतेच आध्यात्मिक संत नव्हते, तर ते एक मानवतेचा संदेश देणारे, प्रेम, शांती आणि सद्भावनेचे प्रतीक होते. त्यांची शिकवण आजही नाशिककरांच्या मनात घर करून आहे. त्यांनी इन्सानियत, मानवताचा संदेश दिला. आजही बडी दर्गा हे एक श्रद्धास्थान असून लोक येथे मनोकामना पूर्ण होण्यासाठी नवस करतात आणि अनेकांनी त्यांच्या नवसपूर्तीसाठी आभारीपणे परत येण्याची परंपरा जपली आहे. एकतेचा संदेश. संदल ए खास हे केवळ धार्मिक सोहळा नसून हा मानवतेचा, प्रेमाचा आणि सर्वधर्म समभावाचा एक प्रकाशमय सोहळा आहे. याप्रसंगी प्रत्येकाने एकत्र येऊन आपल्या समाजात बंधुता, शांती आणि सद्भावना वाढवण्याचा निर्धार करणे हीच खरी त्या महान संतांना श्रद्धांजली ठरेल. नाशिकच्या पवित्र भूमीत वसलेली हज़रत पीर सय्यद सादिक शाह हुसैनी बाबा, बडी दर्गा ही जागा केवळ एका धर्माचे नव्हे, तर सर्वधर्मियांच्या श्रद्धेचे व आध्यात्मिक शक्तीचे केंद्र आहे. येथे दरवर्षी आयोजित होणारा संदल एक खास सोहळा हा केवळ धार्मिक विधी नसून तो एकतेचा आणि इबादतीचा जिवंत साक्षात्कारी उत्सव असतो. DEZ NEWS मराठी क्रांती प्रतिनिधी एजाज शेख, नाशिक.
तेरे दरबार से दर्द से मिलती शिफा, फैसला ले ले, हौसला दे दे, तेरे रंग मैनू रंग औलिया। फैसला ले ले, हौसला दे दे, तेरे रंग मैनू।
चार मजबूत नौजवां कंधे तुझको तेरे खुदा ने बख्शे हैं।
इनके हाथों की जो लकीरें हैं, तेरे दोनों जहां के नक्शे हैं।
जिंदगी तो हर कदम नहीं बिसात है।
क्या तुमसे कहूँ ऐ रब के कुंवर, तुम जानत हो मन की बतियां। दार फुरकत तो आए उम्मी लकब काटे ना कटती अब रतियां। तोरी प्रीत में सुध बुध सब बिसरी, कब तक रहेगी।